खाटू श्याम भक्ती आणि देवत्वाकडे. रात्रीचा काळ होता. राजस्थानच्या शेखावटी भागातील एक लहानसं गाव, त्याचं नाव होतं खाटू. इथे आज लाखो भक्त फाल्गुन महिन्यात श्यामबाबाच्या दर्शनासाठी गर्दी करतात. पण फार थोड्याच लोकांना माहीत असतं की हे श्याम कोण आहे. कोण होते हे तेजस्वी शीर, ज्यांनी आपलं बलिदान देऊन स्वतः अस्तित्व काळाच्या पलीकडे नेलं? भीमाचा नातू, घटोत्कचाचा पुत्र, जन्मानेच राक्षस पण अंतःकरणाने परमभक्त. बर्बरीकचा जन्म अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या अंगात दैवी शक्ती होती. त्याच्या आईनं त्याला लहानपणापासून युद्धकलेचे धडे दिले. त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून तीन अमोघ बाण मिळवले. असे बाण जे एकट्याने संपूर्ण सैन्याचा विनाश करू शकतात. मात्र त्यांच्या आईने एक वचन घेतलं, तू नेहमी दुबळ्या बाजूने लढ. बर्बरीकने हे वचन डोक्यावर घेतलं आणि स्वतःच्या शक्तीवर अभिमान बाळगत तो पुढे निघाला कुरुक्षेत्राच्या युद्धासाठी. महाभारताचा महासंग्राम जवळ आला होता. श्रीकृष्णाला माहीत होतं की बर्बरीकासारखा योद्धा कोणाच्याच बाजूने लढेल त्याचं पारडं जड होईल. म्हणूनच ते एका ब्राह्मणाच्या रूपात त्याला थांबवतात. श्रीकृष्ण विचारतात, तू युद्धात कुणाच्या बाजूने लढणार? बर्बरीक म्हणतो, जे हरणार आहेत त्याच्याकडून, कारण माझ्या आईनं वचन आहे. श्रीकृष्ण स्मित करतात, पण मनात विचार येतो, जर हा युद्धात उतरला तर पूर्ण युद्ध एका क्षणात संपेल. श्रीकृष्ण त्याला परीक्षा घ्यायला सांगतात. एक झाड आहे, त्याच्या पानावर रंग लाव, एक बाणाने सर्व लक्ष्य कर. बर्बरीक डोळे मिटतो आणि एक बाण सोडतो. बाण सर्व पानांवर जाऊन थांबतो. पण तेव्हा कृष्ण त्याच्या पायाच्या खालच्या एका पानावर पाय ठेवतात. बाण तेव्हा त्याच्या भोवती गिरट्या घालू लागतो. कृष्ण खूप प्रभावित होतात, पण युद्धाच्या संतुलनासाठी त्याला एक विनंती करतात, हे वीर, जर तुला खरोखरच धर्म हवा असेल तर मला तुझं शिर हवं आहे. एक क्षणभर बर्बरीक शांत होतो, पण नंतर स्मित करून म्हणतो, जिथे धर्मासाठी शिर देणं आवश्यक आहे तिथं बर्बरीक कधीच मागे हटत नाही.
बर्बरीक आपलं शिर देतो. श्रीकृष्ण आनंदाने त्याला वरदान देतात, कलियुगात तू श्याम नावाने पूजला जाशील. तुझं शिर खाटू या पवित्र भूमीत प्रकट होईल. जो एक वेळेस सच्च्या मनाने तुला आठवेल, त्याच्या सर्व संकटाचं तू निवारण करशील. बर्बरीकाचं शिर युद्ध पाहण्यासाठी कुरुक्षेत्राच्या टेकाडावर ठेवण्यात आलं. युद्ध संपल्यावर पांडव विचारतात, या विजयाचं श्रेय कोणाचं? बर्बरीक म्हणतो, हे सर्व श्रीकृष्णाचं आहे. त्यांनीच युद्ध चालवलं, त्यांनीच विजय मिळवून दिला. वर्षानंतर एका गवळ्याला स्वप्नात एक तेजस्वी आवाज ऐकू येतो, माझं शिर खाटूच्या भूमीत आहे. गावकऱ्यांनी उत्खनन केलं आणि त्यांना एक तेजस्वी शिर सापडलं. त्याच जागी उभं राहिलं खाटूश्याम मंदिर. आजही तिथं भक्तांनी गजर केला जातो, श्याम बाबा की जय, हारे का सहारा श्याम हमारा. आजही खाटूश्याम मंदिरात दररोज हजारो भक्त येतात. कुणी आजारपणातून सुटतो, कुणी दरिद्रतातून, कुणी संकटातून. भक्त म्हणतात, श्याम बाबा साक्षात भगवान श्रीकृष्णाचं रूप आहे. एका आईचा अनुभव, तिचं मूल गंभीर आजारी होता. वैद्यकीय उत्तर संपली. तिनं अखंड नवरात्री व्रत केले आणि खाटूश्यामची पूजा केली. 9व्या दिवशी मूल उठून हसत होतं. बर्बरीक हे केवळ योद्धा नव्हतं, तो एक सच्चा भक्त होता. त्याचं बलिदान, त्याचं शरीर गेलं, पण त्यांचं तेज आजही भक्तांना प्रेरणा देतं. खाटू श्याम हे कलियुगाचे श्रीकृष्ण आहेत. संकटातून तारणारे, दुःखावर फुंकर घालणारे, भक्तांच्या अश्रूंना ओळखणारे. जय श्री खाटू श्याम, जय श्री खाटू श्याम, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडलास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.